आमच्या भागातील रोवणे अजून सुरूच आहेत. तर रोवणा म्हणतात आमच्याकडे आणि हे आहे धानाचं पीक, म्हणजे भाताचं पीक अशा पद्धतीने लावलं जातं. आमचं मागेच रोवणा संपला. शेतामध्ये जात होतो तर ह्या आमच्या घराजवळच्याच बाया आहेत आणि हे शेताला लाग म्हणजे गावाला लागूनच शेत आहे आणि रस्त्याला लागून शेत आहे, जी ज्या रस्त्याने आम्ही शेतामध्ये जातो. तर शेतामध्ये जात होतो तर ह्या लावत होत्या, तर यांच्यासोबत थोडा वेळ बोलली. हे मला हसी मजाक करत होत्या, म्हणत होत्या की राव लावायला ये येते की नाही तुला लावायला वगैरे असं तसं म्हणत होत्या. तर यांच्यासोबतच अर्धा एक तास या इथंच गप्पा मारली. आणि एवढ्या उन्हातानामध्ये काम करतात म्हणजे ग्रेटच आहे नाही का. आपल्याला जर आपण असे लाईट गेली तरी गरम होते म्हणून आपण ओरडतो लाईट गेली वगैरे म्हणून, पण बघा ना किती एवढ्या उन्हामध्ये कष्ट करणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. तर अशा पद्धतीने धान लावला जातो आमच्या भागामध्ये.
पाय ना मोठी मोठी पात फैलवत नाही ते मिस्त्रीन बाई.
आणि
हं. सामने सामने परते मिस्त्रीन बाई माझ्या मंगा मंगा आल्या पाहिजे म्हणते परत परत.
परत जावं लागते नाही तर का करावं लागते तर.
तो पण नाही शकते.
ते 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 पराला लावतो तुला सामोर सामोर म्हणतीये.
डोक्याले बी नाही बांधल्या ना. होय.
सामोर सामोर करायचं नाही तर सामोर सामोर कसं कसं लेकरा बनत असतं.
कायचे लेकरा बनवीन तू सामोर सामोर.
हा, का व्हायचं?
<laughs>
नाही का नाही लेकरा म्हणते ना मला सामोर सामोर जातं ते माझ्या सामोर मग येतील अशा म्हणत म्हणत
हा. हा. ह जाता नाही तर का मी येतात तर जाताच.
मागच्या वर्षी जे आमचे घरमालक होते त्यांची शेतीसुद्धा अशी घराच्या जवळूनच होती. एक मज्जा म्हणून आम्ही गेलो होतो आणि तब्बल मी दहा बारा वर्षानंतर तेव्हा रोवणा लावली होती. ह्या वर्षी आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा मी थोडाफार अशी एक एक दिवस खार वगैरे खोदू लागलं, पण रोवणा नाही लावू लागली. दोन चार दिवस तर इतका दुखणा भरतो बाबा, असं वाटते की कुठल्या कुठे आपण करू लागलो असं वगैरे वाटते. आधी सवय होती, आम्ही पण करू लागत होतो, कारण जन्मच झाला शेतकरी कुटुंबात तर करणं तर भागच होतं आणि करू लागत होतो. तसं दिवस दिवसभर नाही, आपल्या मूडप्रमाणे पण सगळंच येते, नाही येत असं नाही, बघून पण येते आणि आपण शिकलो पण आहे. सगळंच शेतीची कामं येतात, नाही येत असं नाही. पण आता काय आपण नोकरीच्या ठिकाणी वगैरे राहतो आणि कधीतरी गावाला येतो जेव्हा कामं असतील तेव्हा, आणि कधीतरी येण्यामध्ये आणि नेहमी करण्यामध्ये भरपूर फरक असते. आणि हे लोकं माझी मजा घेत होते, रोवू लाग वगैरे वगैरे करून, म्हणून मी सगळं आवाज मूट करून दिला. आणि आमचं अशा काही गोष्टी चालू होत्या इकड तिकडच्या, मग म्हटलं मूटच करून द्यावा, व्हॉइस ओव्हर कर करायचं.
आणि बऱ्याच वेळपर्यंत गप्पा टप्पा करली आणि भरपूर ऊन होती रे बाबा. आम्ही थांबलो होतो धुऱ्यावरती, तर इतकी ऊन लागत होती आणि काम करणाऱ्यांना किती लागत असेल नाही का. घाम पुसायचं की काम करायचं तेच कळत नसेल आणि वरून तहान. असं सन भगवान तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये क्रोधित झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा रागाचा वणवा पेटतो उन्हाच्या रूपात. रोवणा खूप आधी संपला होता, त्याच्यामुळे सासूबाई दुसऱ्यांच्या शेतामध्ये जातात, म्हणजे ते आपल्या शेतामध्ये आले होते तर त्यांच्या शेतात जातात. आणि गावखेड्यामध्ये असंच असते, आपल्याकडे जर कोणी कामाला आलं, रोवायला आलं की मग त्यांच्या शेतामध्ये जायचं आणि त्यांना करू लागायचं. तेवढे दिवस खंडवायचे, वरचे दिवस असतील तर मग वरच्या दिवसाचे ते आपल्याला आपली रोजी देतात, मजुरी देतात. अशा पद्धतीने एकामेकाचा करून रोवला जातो, काम केलं जातं.